नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. माझ्यासोबत आहे धनंजय दादा आणि कोल्हापुरी ठसका त्यांचा आपण पाहिलाच आहे बिग बॉसच्या घरात. गप्पा मारूया थोडा. धनंजय दादा, स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये.
Thank you.
पण डीपी दादा, काय म्हणजे एकंदरीत विनर तुमच्या पसंतीचा ठरला आहे की काहीतरी वेगळं?
मला नाही मिळालं याचं दुःख होण्यापेक्षा जास्त आनंद सूरजसारख्या खेळाडूला ती ट्रॉफी मिळाली आणि त्याला मिळाली म्हणजे सगळेच डिझर्व करत होते. पण महाराष्ट्रातल्या लोकांनी त्याच्यावरती जे काही वोटिंगच्या माध्यमातून दाखवलेलं प्रेम होतं, त्याच्यावर आपुलकीनं दाखवलेलं प्रेम जे होतं, त्या गोष्टीला महाराष्ट्रातल्या ज्या ज्या लोकांनी त्याच्यावर प्रेम दाखवलं, मला वाटतं तर लाखो नाही करोडो लोकांनी वोट केले असतील. खूप समाधानकारक, म्हणजे मला तर वाटतं ओके, हरकत नाही. खूप आनंद आहे मला. माझ्या बाहेर पडण्याच्या दुःखापेक्षा जास्त पटीनं आनंद आहे.
पण डीपी दादा, काय वाटतं कुठे गेम तुम्हाला थोडासा तुमचा चेंज करावा लागला? एका सर्टन पॉईंटपर्यंत तुम्ही बी टीमसोबत आला होतात आणि नंतर अचानक ती बी टीम सोडायचा निर्णय तुमचा झाला. त्याची कारणंही तुम्ही अर्थात सांगितली सविस्तरपणे. पण असं का वाटलं की नेमकं काय खदखदत होतं मनात म्हणून तुम्हाला असा निर्णय घ्यावा लागला?
म्हणजे हा खेळच दिसण्याचा होता. जसं क्रिकेट बॉलरचा आणि बॅट्समनसाठी जितका प्रामुख्यानं असतो की मला रन्स करायचे आहेत किंवा मला रन्स रोखायचे आहेत, तसं एका फिल्डरला त्याची फिल्डिंग क्षमता दाखवणं हा जसं त्याला दाखवावं लागतं, ते फार कमी क्षण मिळत असतात. तसा हा बिग बॉस आहे. ह्याच्यामध्ये क्षण कमी मिळतात तुम्हाला दाखवण्यासाठी, कारण टास्क असतील, मुद्दे असतील, मतं असतील, तेव्हा तेवढेच आठवड्यातनं दोन किंवा तीन दिवस मिळायचे. आणि त्यावेळेमध्ये असं व्हायचं की सातत्यानं मला ते डावललं जायचं, कारण मी स्ट्रॅटेजीज बनवायचो, कारण मला गेम थोडा मी अभ्यास करून आल्यामुळं, म्हणजे सगळे एपिसोड बघितल्यामुळं काही स्ट्रॅटेजीज मला कळायच्या कशा पद्धतीनं वगैरे, तर ते मी मांडायचो. पण ते मला कधी दिसलं नाही. असं नेहमी लोक म्हणायचे तू दिसत नाही. अरे मग स्ट्रॅटेजी करतोय कोण प्लॅन? <chuckles> मग मला असं व्हायला लागलं. मग ते मला कळायला लागलं की हा गेम असा होतोय की आपण करतोय आणि कोणीतरी त्याचं श्रेय घेतोय आणि आपण सावली बनतोय. सो सावली निघून जाईन, पण सावली बनून मी नाही राहू शकत, कारण मी स्वतः dhananjay pawar dhananjay pawar आहे, ना की अभिजित सावंत, ना की अंकिता वालावलकर, ना की पॅडी कांबळे. dhananjay pawar dhananjay pawar आहे. त्याची मतं तुम्हाला पटतील न पटतील हा भाग वेगळा, पण तो धनंजयच आहे. तो धनंजयच राहून खेळू शकतो. सो त्यांना म्हटलं तुमची विच आपण एका विचाराने एकत्र आलो आहे, विचार आपले ओके आहेत, विचारांना माझा सल्यूट आहे, पण मी तुमच्यातला भाग नसेन. पण कधीही जेव्हा गरज असेल तेव्हा मी नक्की सपोर्ट बी टीमला देईन. बी टीमचा सदस्य म्हणून फक्त खेळू शकत नाही, पण बी टीमला नक्कीच सपोर्ट करणारा खेळाडू म्हणून खेळू शकतो.
असं
पण डीपी दादा, अ, अं- तुमच्याकडे एक प्लस पॉईंट आहे, ते म्हणजे म्हणजे होता तो म्हणजे अंकिता अ, तुमच्यासोबत आणि तिला तुम्ही आधीपासून ओळखत होता. तुमचे व्हिडिओज, रील्स आम्ही सगळ्यांनी बघितले आहेत. सो ते एक तुमचा आधार म्हणतात ना की आपल्याला त्या घरात कोणीतरी आपल्याला एक आधार लागतो, एक सपोर्ट लागतो. तो सपोर्ट तुमचा हक्काचा होता. नंतर नंतर का अंकिताबद्दल असे काही वेगळे अ, वेगळं दुमत झालं का तुमचं, की ती अभिजितला प्रायोरिटी देते, तुम्हाला प्रायोरिटी कमी देते, त्याच्यामुळे हे थोडंसं पुढे मागे झालं?
मला माहीत होतं ती प्रायोरिटी अभिजितला थोडीशी देते, पण तो मा- आमचं दोघांचं चर्चा झाली होती, जेव्हा गेम गेमप्रमाणे खेळू, नातं नात्याप्रमाणे खेळू. फक्त माझ्याकडून काय झालं की नातं जास्त प्रमाणामध्ये झालं आणि ॲक्च्युली तो स्वभाव आहे माझा. मी नातं आता वैभवसोबत जे पण स माझं झालं ना, तर त्याच्यामध्ये ते तसंच होतं की मी म्हणजे मला कॅप्टन करण्यामध्ये कॅप्टन करायचं होतं आणि मला सगळे म्हणत होते की वैभव तुमचं ऐकतो, वैभवला बोला. पण मी म्हटलं माझ्या मैत्रीचा गैरफायदा मी या ठिकाणी नाही घेऊ शकत, मी त्याच्याकडे नाही जाणार आणि मला सेव्ह कर असं नाही बोलणार. सो मला नातं टिकवणं हे फार इम्पॉर्टंट वाटतं बऱ्याच गोष्टींपेक्षा. सो त्यामुळे थोडंसं हे झालं, बाकी काय.
पण ते हेवे दावे आता बाहेर आल्यानंतर मिटलेत अंकितासोबतचे?
मिटले म्हणजे मी मुळात वाढूच दिले नाहीत, कारण मी नातं बहिणीचं मानलं आहे, तर बहीण बरोबर असेल, चुकीची असेल तर थोड्याफार आम्हाला ॲडजस्टमेंट त्या कराव्याच लागतील. आणि मी असं म्हणतो की महाराष्ट्रातल्या लोकांनी ते स्वीकारावं किंवा समजून घ्यावं. आणि मला अजून माहीत नाही दुसरी बाजू, मी अजून पाहिली नाही आहे, कारण मी सतत म्हणतोय दुसरी बाजू महत्त्वाची आहे, कारण ती डोळ्याच्या पलीकडे झालेली आहे. बघेन, लोकांची मतं हे करेन, पण नातं टिकून राहील माझ्याकडून तरी, तिचं मला नाही माहिती.
बरं. अ, निक्कीबाबत काय मत आहे डीपी दादा? कारण बऱ्याच वेळेला ना घरात निक्की आणि वर्षाताई ह्यांच्यासोबतच तुमचे थोडेसे खटके उडालेले आम्हाला पाहायला मिळाले. म्हणजे अंकितासोबतचे फार फ्रेंडली खटके होते. हां, पण वर्षा हां, पण वर्षाताई आणि निक्कीबाबतचे खटके बघायला गेले तर ते वेगळ्या प्रमाणात होते. अर्थात वेगळी टीम असल्यामुळे, पण वर्षाताई आधी तुमच्या टीममध्येही होत्या. काय खटकलं अ, तुम्हाला त्या दोघांचं नेमकं आणि काय त्यांनाही तुमचं खटकत होतं असं तुम्हाला वाटतं?
खटकणं म्हटलं तर आता शेवटी विरोधकच आहोत. निक्कीबद्दल काय मला बोलावंसं वाटत नाही, कारण ते फार महाराष्ट्राला माहीत आहे सगळ्या गोष्टी काय खटकत होतं आम्हाला. आम्ही कोणत्याही विचाराची माणसं आहे, ती कोणत्या विचाराची ते सगळ्यांनाच माहीत आहे. तिच्याबद्दल काय फारसं बोलावंसं नाही वाटत आणि फार पण नाही खटके उडाले आणि त्या लेवलला नाही उडाले. मला एक सीन होता, मला काल एका मित्राने फोन करून विचारला होता की तुम्ही निक्कीची माफी मागताना दिसला, पण का माफी मागितली हे नाही दिसलं. सो मला ती एक गोष्ट थोडीशी खटकली. तिने ती दाखवायला हवं होतं की हा मुद्दा होता आणि म्हणून माफी मागितली. मी बघितलं नाही आहे, फक्त ऐकायला मिळालं. सो आता एक एक्सप्लेन करतो ती गोष्ट की माझे वडील आणि आई जेव्हा आली, माझी मुलगी नेहमी म्हणायची तुम्ही चाललाय तिथं राखी सावंत नसेल ना. सो हिला बघून मी हिला अरे ही तर राखीच <laughs> म्हणजे असं झालं होतं. सो म्हणजे घरच्या आल्यानंतर मी म्हणलं पप्पा ही ॲज लाईक राखी सावंत असं. हो. मग ती मला म्हणाली की दादा मला ते नाही आवडलं की तुम्ही मला एखाद्याशी कम्पेअर केलं. मग मी म्हटलं हो, मला अंकिता बोलली की तुला ते नाही आवडलं, मी तुझ्याकडे येणार होतो, पण म्हटलं थोडं शांत झाल्यानंतर सकाळी बोलू. तू आलीच आहेस तर मी हात जोडून त्याबद्दल माफी मागतो, कारण ती गोष्ट मी तुला दुसऱ्याशी कम्पेअर करणं मला योग्य नाही वाटली आणि तेव्हा जाणवलं नाही. मी एक मजे मजेच्या मूडमध्ये आपण करतो ना एखाद्याशी तुलना. आता जर मी केस असे भंग पडले तर मी स्वतःला अजय देवगण म्हणेन, पण ते मला खटकत असेल तर ते दुसऱ्याचा दोष असतो. तसं तिला खटकलं त्यामुळे मी तिची माफी मागितली. असं गेमबद्दल किंवा याच्याबद्दल नव्हती माफी मागितली आणि ती मरेपर्यंत नाही मागणार, कारण ते विचार तिचे वेगळे आहेत, एका टोकाला आहेत, आमचे विचार एका टोकाला आहेत.
ओके. पण अ, घरातल्यांची रिएक्शन काय होती? कारण अर्थात वडील आले तेव्हा तुम्ही फार भावूक होताना पाहायला मिळालं आणि ते तुमचं दोघांचं वडील मुलाचं नातं फार डोळ्यात सगळ्यांच्या पाणी आणणारं होतं. ह्याच्या आधी वडिलांना असं कधी पाहिलेलं किंवा इतकं छान बोलणं जेवढं बिग बॉसच्या घरात झालं तुमचं तेवढं आधी असं घराबाहेर झालेलं?
टोमण्यांमध्ये बरंच बोलणं झालं होतं वडिलांकडून माझ्यासाठी, कारण तेवढ्या चुका माझ्या म्हणजे माझ्या कारकिर्दीमध्ये वयाच्या पंचवीशी नंतर चुकलो होतो मी बऱ्याच वेळा. त्या चुका माझ्या मनात होत्या, त्यांच्याही मनात असणार आहेत. करिअरच्या बाबतीतलं म्हणजे सेटल आहे मी, वेल सेटल बिझनेसमॅन आहे, मी व्यवसाय करतो आहे आजसुद्धा. पण ज्या चुका मी केल्या त्या माझ्या वडिलांना थोड्या प्रमाणामध्ये निस्तराव्या लागल्या किंवा त्याच्यामध्ये त्यांना इन्व्हॉल्व होऊन थोडं मदत करून मला त्यातून बाहेर काढावं लागलं. सो ह्या गोष्टींची माझ्या मनामध्ये जी गिल्ट होती की जर माझ्यामुळं तुमचं नाव कुठं खराब झालं असं वाटतंय तर मला ते परत मिळवायचं आहे, मग ते कसं मिळवेन, काय मिळवेन, या गोष्टी बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीनं. दोन हजार नऊमध्ये मी वडिलांना बोललो होतो की माझ्या वडिलांचं नाव हे अजित पवार आहे, तर त्यांचा वाढदिवस आणि तेव्हा आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार होते. आमच्यासाठी तुम्ही उपमुख्यमंत्रीच असं मी एक बोर्ड लावला होता त्यांचा, आणि त्याच्या खाली एक टायटल लिहिलं होतं की आज हे जग मला तुमच्या नावाने ओळखते, म्हणजे हा अजित पवारांचा मुलगा असं, पण हेच जग उद्या तुम्हाला माझ्या नावाने ओळखेल असं काहीतरी करून दाखवेन. म्हणजे हे धनंजय पवारांचे वडील आहेत, त्याच्यामध्ये कोणता इगो किंवा काय नव्हतं, पण एक हे होतं की आपण करू काहीतरी, बघू, काय माहीत नव्हतं काय होतं, पण ते आलं होतं मनात आणि तो बोर्ड लावला होता आणि वडिलांनी रागारागात तो बोर्ड फाडून टाकायला लावला होता, काढून टाकायला लावला होता. हां, सो ह्यामुळं तो क्षण जो होता ना, ते वडिलांनी म्हटलं की आता बोलताना ते म्हणत काही येईल ते तेव्हा म्हणजे असं बोलले मला वडील, करून दाखवलंस आणि माझ्यासाठी ते पुरेसं होतं.
हं, हं. तेच आता तुमच्या डोळ्यातही दिसतंय डीपी दादा, की ते तुमच्यासाठी किती इम्पॉर्टंट होतं, ती जिद्द किती गरजेची होती. पण आत्ता वडिलांचं काय म्हणणं आहे? जरी विनर नसतील झाले तरी त्यांच्या मनातले विनर तुम्हीच आहात. त्यांनी ते अर्थात बोलून दाखवलंच असेल. घरी गेल्यावर काय प्रतिक्रिया दिली?
घरी गेलोच नाही आहे अजून.
अरे बापरे!
आता पहिला ज्योतिबाला जाईन, दर्शन घेईन आणि मग घरी जाईन. वाट बघतायत घरी. वडिलांशी बोलणं रात्री झालं एक दोन मिनटं फक्त, कारण मी थोडासा डिस्टर्ब होतो या सगळ्या ह्याच्यामुळं. आणि अचानक बाहेर आलो आहे, सगळे लोक, आभाळ, हे सगळे दमट हवा, आता ए सीशिवाय बसू वाटत नाही. म्हणजे कधी सवय, एकेकाळी ए सीची सवय नसणारा म्हणून आज ए सीशिवाय नाही राहू शकणार, अशा पद्धतीचंच हे सगळं जे क्लायमेट, तो डिस्टर्ब होतो. पप्पांनी म्हटलं, मी अपेक्षाही केलो नव्हतो इतकं सुंदर तू खेळलास आणि तू काय आहेस कधी व्यक्त नाही झालास, त्यामुळं तू एक मुलगा म्हणून आम्हाला नाही कळालास, पण तुझ्या खेळाच्या माध्यमातून तू काय आहेस, कसा आहेस हे आम्हाला आज दिसलंय आणि त्याचं मला अभिमान आहे. ते ट्रॉफी, ते पैसे <laughs> गेले तेल लावत, पण तू माझा आहेस आणि माझ्यासाठी तू ट्रॉफी आहेस. तू पहिला घरी ये मला, म्हणजे अशा पद्धतीचं होतं ते.
बरं, जाता जाता एक नक्की विचारेन की बिग बॉसच्या घरातून निघताना एक व्यक्ती म्हणून कुठल्या गोष्टी तुम्ही शिकून आलात आणि ज्या आता तुम्हाला बाहेरच्या जगात उपयोगी पडतील असं वाटतं तुम्हाला?
पेशन्स जे नव्हते माझ्याकडं त्या शिकलो. जी चिडचिड व्हायची, जो राग यायचा, तिथं तो कंट्रोल करायला शिकलो. एक ठराविक लेवलच्या लोकांसोबत कसं आपण प्रेझेंट व्हायला पाहिजे, त्या लोकांसमोर कसं व्यक्त व्हायला पाहिजे हे शिकलो. कारण आम्ही लहानपणापासून साध्या बाध्या गोरगरीब लोकांमध्येच वाढलो, त्यामुळं राहणीमान, कपडे, आता साव ही घरात गेल्यापासून म्हणजे सत्तर दिवस झालं ही पॅन्ट घालतोय आणि अजून एकदाही धुतलेलं नाही आहे ही पॅन्ट. सो असं वागणं राहणं आमचं आहे. आणि माझी बॅग गेली ना पुढं, तर माझ्याकडे कपडे नाहीत आणि एकच पॅन्ट राहिली, त्यामुळं शर्ट तेवढा हा पहिल्यांदा घातला आहे, वडिलांनी घेतलेला होता. सो असं साधाबाधाच आहे. सो त्यामुळे काही लोकांना त्या गोष्टी खटकत होत्या घरात. सो ती शिकलं की त्यांच्यासमोर आपण थोडंसं व्यवस्थित गेलं पाहिजे, व्यवस्थित बोललं पाहिजे. आणि कोल्हापूरकर असल्यामुळे थोडा आवाज मोठा आहे, त्याचा त्रास होतो लोकांना, तेही गोष्टी समजल्या. सो थोडं सांभाळून पुढं पाय ठेवीन इथून पुढं. कर
पण डीपी दादांना जर एखाद्या सिनेमाची वगैरे ऑफर आली तर डीपी दादा स्वीकारतील का?
सिनेमा ॲक्च्युली माझ्याकडं वेळेचा एक प्रॉब्लेम आहे, पण मला एखादा चांगला मूवी, चांगला रोल असेल ना तर नक्की करायला आवडेल.
Thank you so much D P दादा आणि खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून. पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you.